म्हणजे नागलीला पाच पाना झाली पाहिजेत. मग सगळं लोक त्याथे येणार, कांबड्या नाचत, वारा आला काय पाणी खळाळ. अशी आमच्याकडे बरीचशी गीते आहे, पण ते आता काय, आता त्याला जोड पाहिजे ना.
पालघरच्या मातीतला सूर देशभर गाजला, तारपावादक भिकल्या धिंडा यांना पद्मश्री पुरस्कार. आदिवासी लोककलेचा जिवंत वारसा जपणारे, वारली संस्कृतीचा आत्मा असलेले प्रसिद्ध तारपावादक भिकल्या लाडक्या धिंडा यांना भारत सरकारकडून पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. त्यांच्या या सन्मानामुळं आदिवासी लोककला आणि पारंपरिक संगीताला राष्ट्रीय पातळीवर मोठी दखल मिळाली आहे. पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील वलवंडा गावचे रहिवासी असलेले भिकल्या धिंडा हे गेली अनेक दशके तारपा वादनाच्या माध्यमातून वारली संस्कृती जपण्याचं काम करत आहेत. बांबू आणि सुकलेल्या भोपळ्यापासून तयार केलेल्या तारपामधून निघणारा त्यांचा सुरेल आवाज आदिवासी जीवनशैली, निसर्गाशी असलेलं नातं आणि सांस्कृतिक परंपरेचं दर्शन घडवतो. धिंडा यांच्या कुटुंबात सुमारे एकशे पन्नास वर्षांहून अधिक काळापासून तारपा वादनाची परंपरा सुरू आहे. केवळ कलाकार म्हणूनच नव्हे, तर अनेक तरुणांना ही कला शिकवून पुढील पिढीकडे वारसा सोपवण्याचं कामही त्यांनी केलंय. देश-विदेशातील अनेक सांस्कृतिक कार्यक्रमात त्यांनी तारपा वादन सादर करून आदिवासी लोककलेचा गौरव वाढवलाय. याआधी भिकल्या धिंडा यांना संगीत नाटक अकादमी पुरस्कारासह विविध राज्यस्तरीय व राष्ट्रीय सन्मान मिळाले आहेत. मात्र पद्मश्री पुरस्कारामुळे त्यांच्या कार्यावर शिक्कामोर्तब झाले असून आदिवासी कलाकारांसाठी ही मोठी प्रेरणा ठरणार आहे. भिकल्या धिंडा यांच्या या सन्मानाबद्दल आदिवासी समाजासह सांस्कृतिक क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून तारपाचा सूर अखेर दिल्लीपर्यंत पोहोचला अशा भावना व्यक्त केल्या जात आहेत. आदिवासी लोककलेचा जिवंत वारसा जपणारे, वारली संस्कृतीची ओळख देशभर पोहोचवणारे प्रसिद्ध तारपावादक भिकल्या लाडक्या धिंडा यांना भारत सरकारकडून पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील वलवंडा गावातील या साध्या पण महान कलाकारानं तारपा वादनाच्या माध्यमातून आदिवासी संस्कृतीला राष्ट्रीय पातळीवर मान मिळवून दिलाय. या सन्मानामुळं आदिवासी कलाकारांना नवीन प्रेरणा मिळाली असून लोककलेचा गौरव अधिक भक्कम झालाय. आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.